म्हणजे आमचा फर्स्ट टाइम होता आणि तरी पण आम्ही म्हणजे रन चांगले पण केले. खूप मजा आली.
माझ्या आई वडिलांना खूप इच्छा आहे की मी क्रिकेटर व्हावं.
खूप छान वाटतंय आम्हाला आणि संगमनेर तालुक्यात असं काहीतरी होतंय हे खूप छान आहे.
Jayashree Thorat त्यांचे खूप आभार मानते की तर त्याच्यामुळं आमचे कलागुण काय काय हे त्यांच्यामुळं आम्हाला कळाले.
आम्ही ग्रामीण भागातून आलो, आम्हाला कबड्डी खेळून खूप मजा आली.
मी अश्वीतून आले, इथे येऊन खूप मजा आली, मस्त वाटले ते.
कुणीतरी जिंकतं, कुणीतरी हरतं. आम्ही भरपूर आनंद घेतला इथे येऊन.
छान वाटतंय.
आणि ह्यावेळेस खूप सारे कॉम्पिटिशन्स पण आहे, वेगवेगळे स्कूल्स पण आहेत. आम्हाला खूप सारे कॉम्पिटिशन्स पण भेटत आहे आणि आम्हाला खूप मजा येते.
हा जो एवढ्या मोठ्या ग्राउंडवर, पिचवर खेळायचा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे.
असं वाटतंय पुन्हा यावं खेळायला.
वावरात खेळणाऱ्या मुली
मुली पण कोणत्या क्षेत्रात कमी नाही हे.
परत कधी येऊ असं वाटतं आणि एक्सपिरियन्स पण छान होता.
Jayashree Thorat यांनी हे उपक्रम आयोजित केलेला होता.
एक स्पर्धा म्हणून, आनंदाची स्पर्धा म्हणून इथे खेळायला भेटलं, इथं ग्राउंड पाहायला भेटलं.
छत्रपती शिवाजी महाराज की.